तर वसई विरारच्या महापौर आणि उपमहापौर तसंच क्रिकेटर आयुष म्हात्रे यांचा नानभाट नगरी सत्कार समितीच्या वतीनं बिषप थॉमस डीसोजा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर उपस्थित होते. इकडे कोणाला हिंदू, कॅथलिक किंवा मुसलमान म्हणून पद मिळालेलं नाही तर तो कार्यक्षम कार्यकर्ता म्हणून मिळालं, असं ठाकूर म्हणाले. जातीचं राजकारण केलं असतं तर सरपंच म्हणून देखील निवडून आलो नसतो, असंही ते म्हणाले.
सगळ्यात महत्वाचं, इकडे कोणी हिंदू किंवा कॅथलिक म्हणून झालेलं नाही किंवा मुसलमान म्हणून झालेलं नाही, तो कार्यकर्ता आहे म्हणूनच पद मिळालेलं आहे. मी समाज, जात, धर्म, मी तर ग्रामपंचायतीला पण निवडून येणार नाही. जर जातीचं राजकारण करत बसलो ना तर माझी लायकी ग्रामपंचायतीवर निवडून येण्याची नाही. आज इतके वर्ष निवडून आलो, सगळ्या लोकांबरोबर राहूनच आपण.